जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये SBI बँकेच्या खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व खातेदारांना एक महत्त्वाचा अलर्ट जारी केला आहे. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. देशातील सर्वात मोठी बँक म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या 44 कोटीहून अधिक खातेदारांसाठी एक महत्त्वाचा अलर्ट जारी केला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने अलीकडेच सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून सर्व खातेदारांना एक महत्त्वाची सूचना जारी केली आहे. SBI बँकेने सोमवारी जारी केलेल्या आपल्या अलर्टमध्ये असे सांगितले आहे की अनोळखी नंबरवरून येणाऱ्या फोन कॉल्स आणि मेसेजेस पासून सावध व सतर्क राहा, जे की खातेदारांना लवकरात लवकर KYC update करण्यास सांगत आहेत किंवा मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून KYC पूर्ण करण्यास सांगत आहेत. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला येणाऱ्या अनोळखी कॉल्स, मेसेज किंवा ईमेलमधील लिंकवर अजिबात क्लिक करू नका. असे केल्यास तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. त्यासोबतच फोन कॉल्स किंवा SMS द्वारे आपली वैयक्तिक बँक खात्यासंबंधित किंवा इतर कोणतीही संवेदनशील माहिती शेअर करू नका. असे केल्यास सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर्स तुमचे बँक खाते पूर्णपणे रिकामे देखील करू शकतात. त्यासोबतच आपल्या मोबाईल फोनमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये कोणतेही रिमोट ॲक्सेस ॲप्स डाउनलोड करू नका. असे ॲप्स तुमच्या मोबाईल फोनमध्ये डाउनलोड केल्यास तुमची फसवणूक सहजपणे केली जाऊ शकते. त्यामुळे अशा कोणत्याही फोन कॉल, मेसेज, मेलकडे अजिबात लक्ष देऊ नका. अशा फोन कॉल्सला ब्लॉक करून टाका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.